नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खेलो इंडिया हिवाळी खेळांच्या पाचव्या आवृत्तीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी टोटल महाराष्ट्राने तेरा मेडल्स, तेरा पदके या ठिकाणी जिंकलेली आहेत. या तेरामध्ये सुवर्ण किती आहेत, रौप्य किती आहेत, कांस्य किती आहेत याच्यावरती एकदा नजर टाकूया. ही जी काही मेडल टॅली आहे, ही जी काही पदक ताली आहे, बरोबर, त्याच्यामध्ये सर्वात पहिल्या नंबरवरती आलेला आहे आर्मी. आर्मीने टोटल या ठिकाणी अठरा पदके जिंकले, त्याच्यामध्ये सात सुवर्ण आहेत, पाच रौप्य आहेत आणि सहा कांस्य आहेत. दोन नंबरला आहे हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशने अठरा पदके जिंकले. तीन नंबरला आहे लद्दाख, लद्दाखने एकूण सात पदके जिंकले आणि चार नंबरला आहे महाराष्ट्र, महाराष्ट्राने एकूण तेरा पदके जिंकले आहेत. महाराष्ट्रातील तेरा पदकांपैकी तीन सुवर्ण आहेत, पाच रौप्य आहेत आणि पाच कांस्य आहेत. एवढ्या गोष्टी लक्षात राहतील. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार सव्वीसच्या विश्वचषक स्पर्धेमधून कोणत्या कोणत्या देशांवरती फिफाने या ठिकाणी बंदी घातलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माफ करा पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए रशिया, पर्याय क्रमांक बी पाकिस्तान आणि पर्याय क्रमांक सी काँगो या तीन देशांना या ठिकाणी फिफाने काय केलेलं आहे तर बंदी घातलेली आहे. ठीक आहे, दोन हजार सव्वीसचे हे जे काही फिफा विश्वचषक होणार आहे ते कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे तर तीन देशाच्या अंतर्गत होणार आहे. युनायटेड स्टेट्स, कॅनडा आणि मेक्सिको संयुक्तपणे या ठिकाणी दोन हजार सव्वीसचं फिफा विश्वचषक आयोजित करणार आहेत. हे जे काही तीन देश आहेत या तीन देशांची वेगवेगळी डिफरंट डिफरंट या ठिकाणी कारणं आहेत या ठिकाणी बंद बंद म्हणजेच बंदी घालण्याच्या मागे. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर रशिया, पाकिस्तान आणि काँगो या देशांवरती फिफाने बंदी घातलेली आहे दोन हजार सव्वीसच्या विश्वचषक स्पर्धेतून. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार, लिहून घ्या. Tata W P L, W P L म्हणजे काय? वुमन्स प्रीमियर लीग आणि I P L म्हणजे काय? Indian premier league. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका.
अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याच वेळेला विचारण्यात आलेले आहेत. तर हे जे काय टाटा डब्ल्यू पी एल आहे दोन हजार पंचवीसचं, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंबई इंडियन्सने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दिल्लीचा पराभव करत टाटा डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. लक्षात घ्या, हे जे काही वर्ल्ड्स प्रीमियर लीग या ठिकाणी झालेलं आहे दोन हजार पंचवीसचं, याच्याबद्दल काही महत्त्वाचे तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीसमधील महिला प्रीमियर लीगचं हे जे काही संस्करण आहे ते कितव्या क्रमांकाचं होतं, तर तिसऱ्या क्रमांकाचं. कोण विजेतेपद जिंकलं, तर मुंबई इंडियन्सने. मुंबई इंडियन्सचं हे कितवं विजेतेपद आहे, तर दुसऱ्या क्रमांकाचं. आणि मुंबई इंडियन्सने कोणाला हरवलं आहे, तर दिल्ली कॅपिटल्सला. लक्षात घ्या, पहिली आवृत्ती झाली दोन हजार तेवीसमध्ये, पहिली आवृत्ती मुंबई इंडियन्सने जिंकली दिल्ली कॅपिटलला हरवून. दुसरी आवृत्ती झाली दोन हजार चोवीसमध्ये, ती जिंकली आर सी आर सी बीने, तेव्हाही या ठिकाणी दिल्ली कॅपिटल्सला हरवण्यात आलं. आणि तिसरं संस्करण झालं दोन हजार पंचवीसमध्ये, हे मुंबई इंडियन्सने जिंकलं आहे आणि याही वेळेस दिल्ली कॅपिटल्सला हरवण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे योगायोग पहा, तिन्ही जे काही संस्करण झाले त्याच्यामध्ये पराभव या ठिकाणी दिल्ली कॅपिटल्स या महिला संघाचा झालेला आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पेसएक्स आणि टिंबटिंब या संस्थांनी I S S मधून अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना आणण्यासाठी एक क्रू मिशन सुरू केलेलं आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तर नासा आणि स्पेसएक्स या दोघांनी I S S मधून या ठिकाणी अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी एक क्रू मिशन सुरू केलेलं आहे. क्रू टेन या मोहिमेचे उड्डाण ड्रॅगन अंतराळ यानाला घेऊन जाणाऱ्या फाल्कन नऊ या रॉकेटने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पर्याय क्रमांक बी नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नासाबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहेत ड्वाईट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States of America या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दलाई लामा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दलाई लामा यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार या ठिकाणी या पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आला आहे. हा जो काही पुरस्कार आहे तो कशासाठी दिला जातो तर लिहून घ्या, शांतता, करुणा आणि शाश्वतता वाढवण्यासाठी या ठिकाणी जे जे प्रयत्न करतात त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत असतं. दुसरा पॉईंट, दलाई लामा यांनी जागतिक नेत्यांना जागतिक शांतता, सहकार्य आणि पर्यावरण संरक्षणासाठी एकत्र येण्याचे या ठिकाणी आवाहन देखील केलेलं आहे. प्रश्न आहे पुरस्काराबाबतीमध्ये, तर लेटेस्ट नवनवीन जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेमन यांना, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना, फिला दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीकचं या ठिकाणी गौरवण्यात आलं जय शहा यांना, प्रितस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस लिऊ जियाकुन यांना, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस पृथ्वीराज मोहोळ यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना आणि दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न, दहाव्या रायसिना डायलॉग दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन सत्रामध्ये कोणत्या देशाचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्सन हे या ठिकाणी ॲज अ चीफ गेस्ट प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. न्यूझीलंडचे जे काही प्राईम मिनिस्टर आहेत, पी एम आहेत, त्यांचं नाव काय आहे? क्रिस्तोफर लक्झन असं त्यांचं नाव आहे. आणि रायसिना संवादाची ही दहावी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीसमध्ये आणि याची थीम आहे कालचक्र, पीपल, पीस अँड प्लॅनेट. ठीक आहे, या ठिकाणी न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. न्यूझीलंडबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान आहेत आपण आत्ताच पाहिलं क्रिस्तोफर लक्झन, राजधानी आहे वेलिंग्टन आणि चलन वापरलं जातं न्यूझीलंड डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्यामध्ये मा पूर्णागिरी मेळा भरवण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत मा पूर्णागिरी मेळा भरवण्यात येत असतो. प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारण्यात आलेले आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. मा पूर्णगिरी मंदिर उत्तराखंडमधील चंपावत जिल्ह्यातील टनकपूरच्या पर्वतीय प्रदेशामध्ये सुमारे तीन हजार मीटर उंचीवरती आहे आणि या पूर्णगिरीला पुण्यगिरी मा असं देखील या ठिकाणी या नावाने ओळखलं जातं. उत्तराखंड ज्या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, भारतामध्ये दरवर्षी आयुध निर्माण दिवस या ठिकाणी केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अठरा मार्चला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये आयुध निर्माण दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. अठरा मार्च अठराशे दोन रोजी कोलकाता येथील कोसीपोर येथे असलेल्या भारतातील सर्वात जुन्या आयुध निर्माणी कारखान्याचे उत्पादन या ठिकाणी सुरू झालेले आहे. सोबत सोबत हा दिवस अठरा मार्च आपण अजून एक दिवस साजरा करतो, वर्ल्ड स्लीप डे म्हणजेच जागतिक झोपेचा दिवस म्हणून देखील आपण साजरा करतो अठरा मार्चला. क्लिअर? प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, कोणत्या खेळाडूने ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलेलं आहे? प्रश्न महत्त्वाचे आहेत, ग्रांड प्रिक्स बद्दल बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. पर्याय क्रमांक ए लँडो नॉरिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीस मधील ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्सचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेलं आहे इंडिव्हिज्युअलने किंवा इंडिव्हिज्युअल टीमने, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस पंकज अडवाणी यांनी, आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन दोन हजार पंचवीस इंडोनेशियाने, Indian Super League Winners Shield दोन हजार पंचवीस मोहन बागान सुपर जायंट यांनी, एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने, साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारताने, दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने, आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचं विजेतेपद झारखंडने जिंकलं आणि ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिस यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, पाण्याच्या संकटाशी लढण्यासाठी भारतीय रेल्वे अमृत सरोवर अभियानाअंतर्गत तलाव खोदणार आहे. तर हे जे काही अमृत सरोवर अभियान आहे हे केव्हा सुरू करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक डी दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी हे अमृत सरोवर अभियान सुरू करण्यात आलं होतं. दोन पॉईंट लिहून घ्या. अमृत सरोवरचे अभियान एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आले होते, ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर तलाव बांधण्याचे किंवा त्याचे पुनरुज्जीवन करण्याचे महत्त्वाकांक्षी लक्ष्य होते. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अडुसष्ट हजारापेक्षा जास्त या ठिकाणी तलाव पूर्ण करण्यात आले आहेत अमृत सरोवर अभियानाअंतर्गत. पुढचा प्रश्न, स्कॉच अवॉर्ड्स ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये खालीलपैकी कोणी दुहेरी सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी मुथूट मायक्रोफाईन या कंपनीने, मायक्रोफाईन म्हणजेच मायक्रोफायनान्स या कंपनीने या ठिकाणी दुहेरी सुवर्णपदक जिंकलेलं आहे स्कॉच अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये. पुढचा प्रश्न, कोणता देश पहिल्या जी ट्वेंटी व्यापार आणि गुंतवणूक कार्यगट बैठकीचे आयोजन करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी टी डब्ल्यू जी डब्ल्यू याचा फुल फॉर्म काय? Trade and investment working group, बरोबर. तर या पहिल्या जी ट्वेंटी व्यापार आणि गुंतवणूक कार्यगट बैठकीचे आयोजन करणार आहे दक्षिण आफ्रिका. शेवटचा प्रश्न, दुबईमध्ये एफ डी आयचा सर्वोच्च स्रोत म्हणून कोणता देश या ठिकाणी उदयास आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दुबईमध्ये एफ डी आय म्हणजेच काय, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, थेट परकीय गुंतवणूक चा सर्वोच्च स्रोत म्हणून भारत देश या ठिकाणी उदयास आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बारा मार्च, चौदा मार्च, सोळा मार्च की अठरा मार्च? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?